फुले शाहू आंबेडकर विचारधारेला मी त्रिवार अभिवादन करतो. खरं म्हणजे या आझाद मैदानामध्ये हे आज कदाचित 97 पासून मोजा, 4 आणि 24 28, हे 28वं वर्ष आहे की मी न चुकता 5 जानेवारीला या ठिकाणी आंदोलन, मोर्चा, मेळावे करत आलो आहे. हा रेकॉर्ड कायम आहे. पण यावेळेस एक विशेष काही मागण्या आम्ही घेऊन या ठिकाणी धरणं आंदोलन करतोय. तर म्हणजे महाराष्ट्रात एक विषय चर्चेचा आहे की मराठा आरक्षण. ते मराठा आरक्षण मिळालं पाहिजे जेव्हा मी म्हणतो, तेव्हा ओबीसीचे लोक म्हणतात यांना वेड लागलाय, हे मराठा आरक्षण द्या म्हणतात. ओबीसीचा माणूस असून मराठाला आरक्षण द्या म्हणतात. हे कसं काय? हा गुंता फार म्हणजे यासाठी अभ्यास करावा लागेल तुम्हाला आणि आमच्या भुजबळ साहेबांना सुद्धा, की हे जेव्हा मी म्हणतोय ते ओबीसीचा फायद्याचं आहे, अर्थात मराठाचा तोटाचं असं नाही आहे. मराठ्यांना सुद्धा आरक्षण मिळेल, ओबीसीना मिळेल. विशेषतः आमचा विमुक्त समाजाचं जे धनगर आणि, सॉरी, वडर आणि बंजारा समाजाचं सुद्धा 3% आरक्षण आहे, ते 1 टक्क्याने वाढेल. आमच्या भटका समाज आहे तो 2.5% आरक्षण आहे, त्यांचंही अर्धा टक्का वाढेल, म्हणजे त्यांना 3% मिळतील. आणि धनगर समाज जो आहे त्यांना आता सध्या 3.5% आरक्षण आहे, ते सुद्धा 4% होईल. आणि 12 बलुतेदार म्हणून जो आमचा न्हावी, खाती, वाडी, लोहार, सोनार, सुतार, धोबी आणि गुरव हा जो समाज आहे त्यांना सुद्धा आता वेगळं आरक्षण नाही आहे. आपण वेगळं आरक्षण त्यांना ओबीसी मधून जसं भटके विमुक्तांना आहे ते सुद्धा मिळेल. दुसरी माझी मागणी या आझाद मैदानावर अशी आहे की सगळ्यांना माहित आहे की ओबीसीना हे 27% आरक्षण मंडल आयोगाने दिलेलं आहे, परंतु सुप्रीम कोर्टाचे असे निर्णय आहे, जर तुमची लोकसंख्या जास्त असेल, मोजली असेल, म्हणजे तुमच्याकडे जर इम्पेरिकल डाटा असेल तर तुम्ही 27 पेक्षा जास्त आरक्षण देऊ शकता. अलीकडे तुम्हाला माहित असेल की बांटे आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आरक्षणाच्या निमित्ताने आपल्या ओबीसी समाजाचं एम्पिरिकल डाटा मिळवला आहे, म्हणजे लोकसंख्या जाणून घेतली आहे. आणि बांटे आयोगाचं म्हणणं आहे की 37.88% हा ओबीसी समाज आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्याला आता 27च्या ऐवजी 38% आरक्षण द्यायला पाहिजे. आणि जर आपण 38% आरक्षण ओबीसीना दिलं आणि त्यामध्ये 10% जर आपण आरक्षण मराठ्यांना दिलं तर आपले 27% आरक्षण आपल्याकडे राहतं आणि त्यांना सुद्धा अकोमोडेट आपण करून घेऊ शकतो. त्यामध्ये आमचाही फायदा, त्यांचाही फायदा आहे. हे फक्त समजून घेण्यासाठी आरक्षणाचा अभ्यास करायला पाहिजे आणि रोहिणी आयोग म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. सब कॅटेगरायझेशन ऑफ OBC म्हणजे काय, OBCचं उपवर्गीकरण काय म्हणजे काय. या महाराष्ट्रात पहिल्यांदा उपवर्गीकरण कोणी केलं असेल तर ते वसंतराव नाईकांनी केलेलं आहे. वसंतराव नाईकांनी जसं भटक्या विमुक्तांना वेगळं आरक्षण काढून दिलं, त्यानंतर मागच्या वेळेस शरद पवार होते 94 मध्ये जेव्हा मंडल लागू करायचा होता त्यावेळेस सुद्धा शरद पवार साहेबांनी मला बोलवून घेतलं आणि जे अबकड केलं आहे ते माझ्या सूचनेप्रमाणे केलं आहे. जसं आता मी मराठा समाजाच्या बाबतीत सुचवतो, मी म्हणतोय की माझ्याकडे फॉर्म्युला आहे, त्याही वेळेस माझ्याकडे फॉर्म्युला घेऊन मी गेलो तर शरद पवार साहेबांनी मला बोलवून घेतलं आणि तो जो फॉर्म्युला आहे अबकडचा तो लागू केला. देशामध्ये अबकड केल्याशिवाय पर्याय नाही आणि मी तर म्हणतो मी जे सांगतो त्याच्याशिवाय दुसरा अल्टरनेटिव्ह नाही आहे. तुम्ही त्याशिवाय मराठा समाजाला खरं आरक्षण देऊ शकत नाही. तुम्ही थातूर मातूर काहीतरी वटहुकूम काढून काहीतरी द्यायचं म्हटलं तर त्या आरक्षण अडकणार आहे कोर्टामध्ये, ते काही मान्य होणार नाही. आणि म्हणून या दोन गोष्टी ज्या आहेत आरक्षणाच्या बाबतीत. बाकी आमचा पारधी समाज आहे. आता माझं म्हणणं आहे की सरकार मराठा समाजाच्या नोंदी शोधत आहे. वाह, म्हणजे मराठा समाजात तुम्ही नोंदी शोधता आणि आमच्या पारधी समाजाला म्हणता की सर्टिफिकेट तुम्ही पुरावा आणा. म्हणजे यांचा पुरावा सरकार शोधतोय. आणि गेले 50, 60, 70 वर्ष आमचा पारधी समाज रस्त्यावर राहतो, त्यांना दाखला मिळत नाही, त्यांच्या नोंदी मिळत नाही आणि त्यांना पुरावा आणणं म्हणतात. तर हा काय का प्रकार आहे? म्हणजे एकाला सांगायचं तुम्ही पुरावा आणा आणि दुसऱ्याच्या सगळे पुरावे तुम्ही शोधत बसा, हा काय प्रकार आहे? आणि म्हणून आता आमचे नेते संतोष पवारनी म्हटलं की सरकार आमच्या दारी, अरे सरकार आमच्या दारी कधी येणार आहे बंजाराच्या, भटक्यांच्या, विमुक्तांच्या? म्हणून ती सुद्धा आमची मागणी आहे की सरकारने आमच्या दारात यावं आणि आमची मागणी पूर्ण करावी, जे जातीचे दाखले आमच्या पारध्याला मिळाले पाहिजे. दुसरं आहे की याच ठिकाणी उमेदचे आमच्या महिला खरं म्हणजे आज येऊ शकल्या नाही, कदाचित मेसेज त्यांना उशिरा गेला, परंतु आमचे नवनाथ पवार आले आहेत आणि ताई आली आहे, त्यामुळे हे दोघंच बस आहे. हे सगळ्यांचं आमचे किती लाख आपले कर्मचारी, 60,000 महिला, त्यांना 3,000ची पगारवाढ आम्ही मिळवून दिलेली आहे याच ठिकाणाहून. आणि गेले कित्येक वर्ष आंदोलन आम्ही करतो. आज खऱ्या अर्थाने उद्देश असा होता की आज महाजन साहेब जर असते तर आत्ताच आम्ही गेलो असतो महाजन साहेबाकडे आणि तुम्हाला 8 दिवसात पगारवाढ मिळेल. मी तुम्हाला साचून देतो की 15 दिवस, तर जास्तीत जास्त 15 दिवस, जे आपल्या एरियासह आपला जो पगार वाढलाय 3,000 60,000 पगार मी आमच्या भगिनी ज्या आहेत, ज्याला आपण बचत गटाच्या महिला म्हणतो, त्यांचं ते सुद्धा होईल. या ठिकाणी आमच्या मुलुंडवरून काही लोक आले, त्यांचं दुकान तोडलेलं आहे आणि त्या दुकान तोडलं परंतु त्यांना पर्यायी जागा दिलेली नाही आहे. त्याच्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करून त्यांना पर्यायी जागा त्याच ठिकाणी जिथे ते त्यांची दुकान होती त्याच्या मागच्या साईडला त्यांना सुद्धा दुकान आपण मिळवून देऊ. या आझाद मैदानमध्ये खरं म्हणजे बरेच लोक उपोषणाला बसले आहे, कुठे उपोषण चालू आहे, कुठे अनेक प्रश्न घेऊन आले आहे. खरं म्हणजे मी दरवर्षी 5 जानेवारीला या लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न मी जाणून घेत असतो, पण आज मला माझ्याकडे वेळ नसल्यामुळे कदाचित मी आता जाऊ शकणार नाही त्यांच्यामध्ये. परंतु निश्चितपणे महाराष्ट्रामधल्या ज्या छोट्या छोट्या जाती आहेत किंवा जे काही अनेक प्रश्न आहे, अनेक लोक कामगारांचे प्रश्न आहे, अनेक नोकरदारांचे प्रश्न आहे, रिझर्वेशन प्रमोशनचे प्रश्न आहे. आणि रिझर्वेशन प्रमोशनसाठी मी किती वर्ष 2017 पासून भांडतोय आणि रिझर्वेशन प्रमोशन थांबलाय, पण आमच्या लोकांना त्याचे काही कदर नाही. म्हणजे तुम्ही लढा, आम्हाला प्रमोशन मिळवून द्या, आम्हाला साहेब करा, आम्ही मग मस्त बाडी साडी आणि गाडी आम्ही बघतो, तुम्ही मोर्चे करा, तुम्ही आंदोलन करा, आम्ही मात्र मस्त आहोत आमच्या ठिकाणी. तर ठीक आहे, चाललंय, ते करावं लाग, आमची जबाबदारी आहे. सगळ्या समाज घटकांचे प्रश्न सोडवण्याची आमची जबाबदारी आहे. त्यामुळे निश्चितपणे मग अनेक प्रश्न आहे. खरं म्हणजे सगळ्या प्रश्नाची मी आता जवळपास 25 प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी आलो होतो. भामटा शब्द काढायचा आहे, SIT नेमायचे आहे, क्रिमिलेअर मधून आपल्याला हटवायला पाहिजे, हा सुद्धा प्रश्न आहे. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं आरक्षण जे आहे 27%चं 38% झालं पाहिजे, ही सुद्धा आपली मागणी आहे. आणि आम्ही जरांगे पाटलांचं या ठिकाणी आम्ही सपोर्ट करतोय, मराठा समाजाच्या आरक्षणाला सपोर्ट करतो. याचा अर्थ आम्ही आमच्या स्वतःला सपोर्ट करतोय. त्यांना मिळालं तर आम्हाला मिळणार आहे. हे आमच्या भुजबळ साहेबांना मी सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून, तुम्ही भुजबळ साहेब किती मोठे का मोर्चे काढा, तुम्ही फक्त लोकांना टाळ्या वाजवायला तिथे टाळ्या वाजवायला लावता, त्यांना देणार काही नाही. Haribhau Rathod या लोकांना आरक्षण मिळवून देईल. Haribhau Rathod या लोकांचं जे काही क्रिमिलेयरचे प्रश्न आहे, रिझर्वेशन प्रमोशन आहे, अनेक प्रश्न आहे मागासवर्गीयाचे, हे Haribhau Rathod सोडवणार आहे, तुमचा भुजबळ सोडवणार नाही. त्याला राजकारण करायचंय, त्यांना काय राजकारण. मी काहीतरी ओबीसीचा नेता आहे, मी समग्र म्हणजे पूर्ण ओबीसीचा नेता आहे. बाबा तू काय केलंस एखादी गोष्ट कधी इथे येऊन मोर्चा आंदोलन केलंय का या लोकांसाठी? या लोक आता जे काही म्हणून तुम्हाला स्पष्ट सभेत सांगतो, ते स्वतः राज्य सरकारमध्ये मंत्री आहेत आणि कॅबिनेट मंत्री आहेत, आणि त्यांनी जर या आरक्षणाला अडवलं, समजा असं समजा की त्यांनी मराठ्याला आरक्षण मिळू दिलं नाही तर काय होईल? तर सगळे मराठा ज्यांचे सर्टिफिकेट मिळत आहेत ते कुणबी होतील आणि ते तुमच्या 27 मध्ये येऊन पडतील. याचा अर्थ काय की नंतर कुणबी मराठा म्हणून ते एकच आहेत, एकच होतील आणि ते कुणाचं आरक्षण खाणार आहे तर ओबीसीचं, मायक्रो ओबीसीचं. त्यापेक्षा त्यांना जे वाढीव आरक्षण मिळणार आपल्याला ते 10% त्यांना आरक्षण देण्यात यावं आणि उरलेलं 27% आरक्षण आहे ते आम्हाला राहील, जेणेकरून आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. एवढी साधी सोप्या भाषेत मी समजून सांगतोय आणि तेच होणार आहे. मी ते म्हटलं तेच होणार आहे. 102वी घटना दुरुस्ती झाली होती. मी एक माणूस असा आहे पूर्ण देशामध्ये की हे घटना दुरुस्ती चुकली आहे, हे चुकीचं करताय तुम्ही. दोन्ही वेळा 2016 आणि 2018 मध्ये मी सरकारला सांगितलं होतं 50%च्या वर तुम्ही आरक्षण देऊ नका, ते घटना बाह्य आहे, ते टिकणार नाही, आणि तेच झालंय. म्हणून मी परत पुनश्च आमच्या ओबीसीच्या सर्व सुज्ञ मंडळीला, प्राध्यापक आहे, डॉक्टर, इंजिनियर, शिकलेले लोक आहेत, ते येण्यासारखे वागतात, काही काही नाही. त्यांना रोहिणी आयोग माहित नाही, वसंतराव नाईक पॅटर्न माहित नाही, आरक्षण माहित नाही, फक्त मराठ्यांना विरोध करायचा म्हणजे बा खूप झाला. हे असं चालणार नाही. सगळ्यांनी, मी गेले 25 वर्ष माझं मिशनरी काम आहे ते, ज्या दिवशी रोहिणी आयोग लागू झाले होईल देशामध्ये तर 2500 लोकांना फायदा होणार आहे देशामध्ये, 2500 लोकांना. त्याच्यामुळे त्याच्या बाहेरच्या देशातले कहार, कश्यप, लोध, पाल, बघेल, राजभर, प्रजापती हा आहे आपल्याकडे, भटके मुक्त आहे आपल्याकडे, बाराबुलदार, नावी, खाती, वाडी, लोहार, सोनार, सुतार, धोबी, तेली, माळी यांना फायदा होणार आहे. आणि म्हणून रोहिणी आयोगसाठी पुढच्या माझा लढा राहील तो दिल्लीसाठी राहील आणि दिल्लीमध्ये सुद्धा हा सगळ्या समाजासाठी जवळपास 2500 समाजासाठी मी भांडणार आहे. आणि म्हणून मी पुनश्च महाराष्ट्राला सांगू इच्छितो की या ठिकाणी मराठाला आरक्षण देण्यामध्येच ओबीसीचा फायदा आहे. म्हणून एक घोषणा तुम्ही द्या, एक मराठा लाख मराठा, एक मराठा एक मराठा.
लाख मराठा,
आणि म्हणून हे तुम्हाला ऐकण्यामध्ये जरा हे वेगळंच वाटेल की Haribhau Rathod एक मराठा लाख मराठा, वा. अरे हो, मराठाला आरक्षण देण्यामध्येच ओबीसीचा फायदा आहे. आणि मराठाला आरक्षण देण्याचं सब कॅटेगरायझेशन करायचं आहे, उपवर्गीकरण. हे जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही, जोपर्यंत तुम्हाला वसंतराव नाईक आरक्षण म्हणजे काय समजणार नाही, तोपर्यंत तुम्हाला आरक्षण समजणार नाही. धन्यवाद. जय भीम, जय सेवालाल.